नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक देवीचं पद पाठवित आहे. बोल भवानी माता की जय. आई तुझा रहिवास तुळजापुरात, आई तुझा रहिवास तुळजापुरात, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. आई तुझा रहिवास तुळजापुरात, आई तुझा रहिवास तुळजापुरात, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. तुळजापूरच्या घाटावरून मंदिरात गेले, तुळजापूरच्या घाटावरून मंदिरात गेले, रूप तुझ सोन्यावानी डोळा भरून पाहिले, रूप तुझ सोन्यावानी डोळा भरून पाहिले. नजर न लागो ना आई आले मनात, नजर न लागो ना आई आले मनात, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. आई तुझा रहिवास तुळजापुरात, आई तुझा रहिवास तुळजापुरात, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. खण नारळ घेऊन आई वटी मी भरीन, खण नारळ घेऊन आई वटी मी भरीन, भंडाऱ्याचा मळवट आई कपाई लावीन, भंडाऱ्याचा मळवट आई कपाई लावीन. कुरुळे केस पाठीवरी गजरा वेणीत, कुरुळे केस पाठीवरी गजरा वेणीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. आई तुझा रहिवास तुळजापुरात, आई तुझा रहिवास तुळजापुरात, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. शुंभ निशुंभ ही दैत्य मातले भारी, शुंभ निशुंभ ही दैत्य मातले भारी, महिषासूर वध करून फिरली माघारी, महिषासूर वध करून फिरली माघारी. दृष्ट तुझी काढू आई आले मनात, दृष्ट तुझी काढू आई आले मनात, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत.
आई तुझा रहिवास तुळजापुरात, आई तुझा रहिवास तुळजापुरात. भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. दासी एक विनविती आई विनविती, दासी एक विनविती आई विनविती. आशीर्वाद दे ग आई भक्ताच्या हाती, आशीर्वाद दे ग आई भक्ताला तूही. नाद संबळाचा आई घुमे कानात, नाद संबळाचा आई घुमे कानात. भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. आई तुझा रहिवास तुळजापुरात, आई तुझा रहिवास तुळजापुरात. भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत, भक्त तुझे रमले आई तुझ्या भक्तीत. बोल भवानी की जय.